जळगाव आणि खानदेशच्या आंतरराज्य सीमेवर आरटीओचा मोठा घोटाळा झाल्याचा आरोप आहे. नियमबाह्य पद्धतीने सहा तपासणी सुरू ठेवण्यासाठी निवृत्त अधिकाऱ्यांनी संबंधित मंत्र्यांना मोठी ऑफर दिल्याचा दावा केला जात आहे. या बातमीने मोठी खळबळ उडाली आहे. या संदर्भात माजी मंत्री एकनाथ खडसे यांनी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांना पत्र लिहिले आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ही तपासणी नाके पंधरा एप्रिलपर्यंतच सुरू राहतील असे सांगितले होते. त्याची अंमलबजावणी होऊ नये यासाठी मोठे रॅकेट सक्रिय असल्याचे बोलले जात आहे. केंद्र सरकारने दोन हजार सतरामध्ये जी एस टी लागू केला. त्यानंतर देशात वन नेशन वन टॅक्स लागू करण्यात आले. या निर्णयामुळे देशातील अन्य राज्यांनी ही तपासणी नाटके बंद केली. त्यानुसार महाराष्ट्र शासनाने देखील सीमेवरील प्रादेशिक परिवहन विभागाची ही सहा तपासणी नाके बंद करणे अपेक्षित होते, मात्र तसे झालेले नाही. जळगाव जिल्ह्यात मुक्ताईनगर येथे करकी, चोरवड, नंदुरबार जिल्ह्यात नवापूर तसेच हाडाखेड, बोरगाव आणि गवाली अशी सहा आरटीओची नाके आहेत. करकी नाका खडसे यांच्या मुक्ताईनगर मतदारसंघात येतो. या ठिकाणी ओव्हरलोड या नावाखाली प्रत्येक ट्रककडून दोन हजार रुपयांची वसुली केली जाते असा दावा आहे. खडसे यांनी स्वतः या नाक्यावर धाड घालून अधिकाऱ्यांना पकडून दिले होते. आता या तपासणी नाक्यांमध्ये प्रादेशिक परिवहन विभागाच्या निवृत्त अधिकाऱ्यांनी रस घेतला आहे. अधिकाऱ्यांच्या एका टीमने याबाबत शासनाशी विविध बैठका घेतल्या आहेत. ही नाकी सुरू ठेवून त्यातून तीनशे कोटी रुपयांची खंडणी जमा करण्याचे उद्दिष्ट आहे. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपली काय भूमिका आहे हे जाहीर करावे असे आवाहन खडसे यांनी दिले आहे. राज्यातील प्रादेशिक परिवहन विभाग अनेकदा गैरकारभारामुळे चर्चेत असतो. थेट केंद्र शासनाचा कायदा गुंडाळून ठेवून सहा तपासणी नाके सुरू ठेवण्याचा घाट या विभागाने घातला आहे. त्यात निवृत्त अधिकाऱ्यांची मोठी भूमिका आहे. पडद्यामागून त्यासाठी मोठ्या प्रमाणावर हालचाली सुरू आहेत. त्यात जवळपास तीनशे कोटी रुपयांचे रॅकेट असल्याचा दावा केला जात आहे.
तर सव्वा पाच वाजले आहेत. ही सगळी कागदोपत्री प्रक्रिया आज पूर्ण होऊ शकते का? काय नेमकं?
आम्ही आता आता तरी कोर्टाकडे आम्ही सध्या तरी कॅश बेलसाठी ॲप्लिकेशन दिलेलं आहे, ते कोर्टाच्या ड्यू प्रोसेसमध्ये आहे. आता काही ऑर्डर येईल त्याच्यावरती, त्याच्यानंतर आम्ही पुढची दिशा ठरवू. जिल्हा आणि सत्र न्यायालयामध्ये जामीन अर्ज दाखल केलेला होता, त्यामध्ये मेहरबान कोर्टानं आता आज ऑर्डर केलेली आहे कश्यप साहेबांनी, तर त्याच्यामध्ये काही टर्म्स आणि कंडिशन घालून तो आमचा अर्ज अलाउड केलेला आहे. त्याच्यामध्ये प्रामुख्याने जर पाहिलं तर पन्नास हजारचा जो काय जात जामीन मुचकला आहे तो जामीन देण्यासाठी त्यांनी ऑर्डर केलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे त्याच्यात दुसरी कंडिशन जी आहे की ज्या ज्या वेळा इन्व्हेस्टिगेशनच्या दरम्यान ज्या ज्या वेळा जुना राजवाडा पोलीस स्टेशन प्रशांत कोरटकर यांना बोलवेल त्या त्यावेळा त्यांनी जुना राजवाडा पोलीस स्टेशनला हजर राहण्याबद्दलचा एक त्याच्यामध्ये कंडिशन मेन घातलेली आहे. तसेच कुठल्याही विटनेसला टॅम्पर करायचं नाही किंवा थ्रीट करायचं नाही किंवा फिर्याद जे फिर्यादी आहेत त्यांना देखील कुठल्याही पद्धतीचा त्रास द्यायचा नाही, अशा पद्धतीचे एक कंडिशन त्यामध्ये घालून आम्हाला हा जामीन दिलेला आहे.
अं, खरं तर आता.